हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. जवळजवळ हे 5:15चं टायमिंग होतं. आज रेग्युलरपेक्षा मी अर्धा तास लवकर उठलेले होते. या टायमिंगला माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं होतं आणि सकाळ सकाळी घेतलेले आहे ब्लॅक कॉफी. एकदा सवय झाली, मी काल पण म्हणलं सवय झाली ना तर तुम्हाला त्याची सवय होऊन जाते. पहिला कडवट वाटायची वगैरे, पण आता ना सवय झाल्यामुळे सकाळ सकाळी ब्लॅक कॉफी जर घेतली तर थोडंसं बरं वाटतं. सवयीनुसार एक फ्रेशपणा जाणवतो. बाहेरचं काम करायच्या आधी, इतर कामाला हात घालायच्या आधी म्हणलं स्वयंपाकाची अर्धवट तयारी करून घ्यावी, कारण अजून काहीही दिसत नव्हतं बाहेर. पाणी थोडंसं गरम करून घेतलं, जे मला भिजवायचं होतं सोयाबीन. आज सोयाबीनची वेगळी भाजी जी आहे ती मी तुम्हाला शेअर करणार आहे, जरूर करा आणि मला रिप्लाय जरूर त्या कमेंटच्या माध्यमातून. आणि वरणासाठी तुरीची डाळ संपली होती म्हणून मसूर डाळ जी आहे ती मी घेतलेली आहे. हा जो लसूण आहे रात्री टेरेसवरून आणल्यानंतर स्वच्छ धुतला, पाणी निचरलं आणि त्याच्यानंतर मी भरून ठेवत आहे. पण हा रात्रभर मी फ्रीजला ठेवून दिलेला, उघडं वागडं जास्त ठेवत नाही. घरामध्ये एक दोन पाल कुठंतरी दिसते, त्यामुळे मनामध्ये अशी भीती वाटते. आणि आता सध्या थोडी पिल्ली पण दिसायला लागलेली आहेत. आता शेतकरी संघातून अजून एक नेक्स्ट प्रोडक्ट आहे ते घेऊन येणार आहे, त्यांनीच सजेस्ट केलेलं आहे, त्यांच्याकडे नव्हतं अवेलेबल म्हणून राहिलं. दरवाजा उघडून, जसं तुम्हाला माहीत आहे की माझ्या रुटीनमध्ये दरवाजा उघडला की दोन्ही साईडला मी पाणी मारते. आता त्याच्या मागं वेगवेगळी कारणं आहेत. कोण म्हणतात की आपली पित्रं जे आहे ते संध्याकाळपर्यंत वाट बघतात तिथं रात्रभर, सकाळी दरवाजा उघडले की आत येतात. कोण म्हणतं निगेटिव्हिटी येते. असो, जे ते असेल ते असेल, करायला काही हरकत नाही. आताचं जे पीठ दळून आणले ना त्याच्यामध्ये ना मला गहू निघत होते. म्हणजे चाळलं ना, एका चाळणीमध्ये जर चाळलं तर कमीत कमी 5-6 गहू निघत होते. आता पीठ जे आहे ते आता चाळून ठेवायचं आहे, त्यामुळे मला डबल काम पडते. तर पहिला चाळून घ्यावं लागतं आणि नंतर मग याच्यामध्ये पीठ घालून मग ते मळून घ्यावं लागतं. स्वयंपाकाची अर्धवट तयारी करेपर्यंत थोडंसं दिसायला लागलेलं होतं. मग आलेले होते मी बाहेर. शेरू रात्री बाथरूमला म्हणून सोडला ना, तो शेरू पुन्हा आलाच नाही. फिरतोय हिंडतोय, सापडलाच नाही. ये म्हणलं तर येत नव्हता. म्हणलं ठीक आहे चला. त्याची गादी जर बाहेर टाकून ठेवली तर मग तो गादीवरती बसतो, कधी आत असतो कधी बाहेर असतो. मी दारातली पहिला आवरावर करणार आहे. झाडासनी पाणी वगैरे घालण्याचं इथलं जे काम असतं ते शक्यतो माझं असतं. बाकी वरचा पोर्च आणि टेरेस हे दादा आरू ते दोघंच्या दोघं बघतात. आणि काल कमेंट तुमच्या होत्या की प्लास्टिकची झाडं घरामध्ये लावण्यापेक्षा तू ओरिजिनल आपली जी आहे ती लाव. तर तुम्हाला खरं सांगू, एवढी झाडं झालीत की आता इथं म्हणा, वरच्या पोर्चमध्ये, टेरेसमध्ये, त्यात आणून घरात नको. असं म्हणतात की संध्याकाळी <laughs> जास्त प्रमाणात नायट्रोजन सोडलं जातं. दिवसभर आहे ऑक्सिजन, पण संध्याकाळच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर घरामध्ये ना कमी प्रमाणात आपली ओरिजिनल झाडं असावी, त्या हिशोबानं म्हणून आम्ही घरामध्ये जास्त ती न लावता बाहेरच्या साईडला लावलेले आहेत. विरूचं टायमिंग असतं या टायमिंगला बाहेर यायचं, त्याला मास्क घातल्याशिवाय बाहेर सोडलंच जात नाही, कारण तो दगडं फोडणं वगैरे, आता डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत. बाहेरचं सगळं आवरले आणि आलेले आहे घरामध्ये.
आता काल जे एवढं काय मी भिजत घातलेलं होतं ते सगळं मी काढलेलं आहे. मला कमेंट होती की पडदे भिजत घालते कलर जात नाही का? तर नाही, अजिबात कलर जात नाही. कलरफुलच नाही आहेत आपले पडदे आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत म्हणून मी क्वालिटी चांगली लागली. जेवढं धुईल तेवढी शाईन येते. बरेचसे कपडे असे असतात की धुतल्यानंतर थोडेसे चुरगळतात, वेगळे दिसतात, पण हा कपडा खूप छान लागलेला आहे. आणि हे कुठं घेतलं, काय घेतलं, मी पडदे असू दे काही असू दे, छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. त्या शॉपचे ॲड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत जुन्या ह्याच्यामध्ये. आता जर कोणी मागितलं तर खरंच सांगते माझ्याकडे असेल नसेल बघावं लागेल. आपल्या बायकांचं एक आहे की पॅकेट जरी संपलं तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, हलवायचं, एक टाईमचं का होईना लिक्विड निघतं. आता जे समोर दिसत आहे ना ते तेवढं निघालेलं आहे आणि मग पाऊच आपण फेकून देऊ शकतो. मग ते टूथपेस्ट असू दे किंवा इतर कुठलंही असू दे, हा जुगाड कोण कोण करतं, मी तर करत असते. काल बांगड्यांबद्दल बोलताना बऱ्याच जणींनी सजेस्ट केलं की ताई प्लास्टिकची जी बांगडी आहे ना ती वापर, प्लास्टिकच्या बांगड्या मिळतात. तर हो, माझ्या हातात जे दिसत आहे ना याला वरून स्टोन आहेत, पण ती हिरवीच बांगडी आहे आणि ती प्लास्टिकचीच आहे. आता ज्या ताई काळजी करतात त्या ताईने काळजीपोटी असं बोलले की अगं ताई खालीच धुवायचं होतं. आणि काही जणींचं असं म्हणणं होतं की थोडंसं तू नियोजन करून खाली एक जागा करून घ्यायला पाहिजे होती, म्हणजे हे सगळं वरती आणावं लागलं नसतं. तर ही वरती का आणले सांगते, खाली आता बाथरूम आहे, बेसिन आहे, पोर्च एरिया आहे, तिथंसुद्धा मी करू शकले असते. पण सांगते जेव्हा मी हे सुकवत ठेवेन ना तेव्हा दिवसभर राहू दे नाही तर 2 दिवस राहू दे, टेरेसला अजिबात टेन्शन नाही की कोण उचलेल, कोण घेऊन जाईल किंवा काय होईल याची काळजी अजिबात नसते. त्यामुळे मी हे सगळं वरती आणलेले होते आणि हे जवळजवळ मी दुसऱ्या दिवशी नेलेलं आहे खाली. मग तुम्ही विचार करा की तेवढा वेळ आपण बाहेरच्या साईडला इथं खाली नाही ठेवू शकत. आता माझा तर इथला अनुभव आहे की माझं काही घाळ वगैरे झालेलं नाही, काही नाही, मला अनुभव चांगला आहे, इथला पण असू दे तिथला पण असू दे. जे मी आता फ्लॉवरपॉट धुतलेले आहे त्यातून घाण बघू शकता, माती रेती एवढी निघत होती ना, मी विचार करायला लागली, मला काय वाटलं की बोर चालू केलेला, पाणी पडलेलं आहे, टाकीतून एवढी कशी माती निघते. आता माझ्या हातातील झाड बघू शकता, त्याला मी जसं घासते ना ब्रशमधून, खालच्या पॉटमध्ये माती बघू शकता किती पडत होती. म्हणजे याच्यावर सुद्धा आपल्याला कळतं की ह्याच्यावर किती घाण बसलेली होती. मी पुन्हा ते पाणी आणि दुसरं नवीन घेतलं, एका ह्याच्यातूनच तेवढी घाण निघालेली होती. असो, आपलं घर जे आहे ते अशा ठिकाणी आहे बघा, जिथं मोकळं वातावरण, एकदम प्रसन्न. मी तुम्हाला खरंच सांगते, या गोष्टीची मला एवढी अपेक्षा होती की आता नेक्स्ट काहीही असू दे, मला मोकळं पाहिजेल, थोडासा निसर्गाचा आनंद घेणं पाहिजेल. भलेही काही सोयीसुविधांसाठी आपल्याला थोडंसं येऊ दे प्रॉब्लेम, पण काही गोष्टी ज्या असतात त्या मिळतात. दोन प्रकारे असतं, माणसाला कुठलं जर मिळत असेल तर त्याच्यामध्ये कुठली तरी कमीही असतेच. आता तुम्ही एकदम प्रॉपर सिटी लेवलला राहता तर तुम्ही नैसर्गिक सौंदर्य म्हणा किंवा निसर्गाचं जे काही तुम्हाला पाहिजे ते थोडंसं कमी प्रमाणात मिळतं. आणि आम्ही जिथे आता राहते, आधीच्या घरापाशी अगदी सगळं जवळ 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 होतं, पण निसर्गाचं जे काय मला अनुभवायचं होतं ते नव्हतं. आणि इथं सगळं टोटली मी अनुभवते. अगदी प्राणी असू दे, पक्षी असू दे, सगळ्या गोष्टी, मोकळी हवा, सगळ्या गोष्टीचा अनुभव जो आहे तो इथं घेते. फक्त हां, काही गोष्टींना थोडंसं आम्हाला आऊट जावं म्हणजे आऊट असल्यामुळे थोडंसं जास्त अंतर लागतं. हा जो स्टूल आहे ना, हा स्टूल माझ्या आधीच्या घरातला स्टूल आहे आणि रात्री आरून त्याचं काम केलं. मी वरती आलेले होते टेरेसला, लसूण वगैरे थोडंसं सोलून घेऊन जायचं म्हणून, आणि त्याने ना त्याच्यावरती एक उडी मारली, झालं. एवढं मात्र झालं की त्याच्या पायाला काही लागलं नाही, अन्यथा पाय फाटला असता. असं बऱ्याच वेळेला होतं. काल असं विचारण्यात आलं की ती शिडी जी आहे ती तू कितीला आणली आहे? प्रॉपर किंमत मला नाही आठवत आहे नो, पण ती शिडी कुठनं घेतली, काय घेतली मी शेअर केलेलं आहे. माझ्या अंदाजे 2500च्या आसपास असावी. आता बाकीचं सगळं क्लीन केल्यानंतर ह्या दोघांचे बूट जे आहेत ते मी रात्रभर भिजत घातले. मी काय करते, व्हाईट कलरचे बूट आहेत ना, हे शनिवारचे आहेत, क्लीन करते आणि त्याच्यानंतर रिन आला जो असतो ना, थोड्याशा बादलीभर पाण्यामध्ये ना रिन आलाचे एक 2-3 टोपणं टाकायची आणि त्याच्यामध्ये ते जर बूट भिजत घातले आणि पुन्हा जर एक तासाने 2 तासाने जर वाळत घातले तर एकदम व्हाईट पांढरे शुभ्र निघतात. हे जे आहे हे संदीपनं मला वास्तुशांतीसाठी पैसे दिलेले होते. मी बऱ्याच दिवसानंतर लक्षात आले की बाबा हा घ्यायचा आहे. तो पण विचारायचा काय घेतलीस, काय केलं का नाही, कारण त्यावेळेला आहेर वगैरे भरपूर होते, त्यामुळे मी कपडे वगैरे न घेता मग त्या वाटणीची ती 2 भांडी जी आहेत ती घेतलेली होती. 3500च्या आसपास काहीतरी बसलेली असावी. त्याने मला जवळजवळ 5000 दिलेले होते म्हणजे पूजेसाठी. तांबा पितळ अशी भांडी आहेत की भविष्यातली आपली ती इन्व्हेस्टमेंट आहे, त्यामुळे इतर ह्याच्यात घेण्यापेक्षा काच वगैरे याला प्राधान्य देण्यापेक्षा तांबा पितळ घेऊन ठेवलेलं सगळ्यात बेस्ट आहे. असं मी आलेले होते खाली, पडदे हातानं स्वच्छ मी धुतलेले होते, पण पुन्हा मी अजून एकदा मशीनला लावत आहे, कारण प्रॉपर तेवढे मी हाताने क्लीन केलेले नव्हते, फक्त साबण लावून थोडेसे धुतले आणि पुन्हा आता 30 मिनिटासाठी मी मशीनला लावणार आहे, म्हणजे प्रॉपर आपले क्लीन होऊन निघतील.
तर आले, चेंज केलं, थंड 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 सकाळ सकाळी, पण कामाच्या ह्याच्यात काय वाटत नाही. 8 वाजून 10 मिनटं झालेत. चला आता स्वयंपाकाचं बघायचं आहे.
भाजीला तसं बघायला गेलं तर काहीच नव्हतं, म्हणजे आपलं फळभाजी पालेभाजी काहीच नव्हतं, म्हणून सोयाबीन जे आहे ते आता भिजत घातलेलं जे आहे ते प्रॉपर भिजलं, पिळून घेतलं, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि सुरुवातीला सोयाबीन आपल्याला त्याच्यावरती डाग पडेपर्यंत, कारण भाजलेलं जोर दिसतं ना खरपूसपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी जिरं मोहरीची फोडणी देणार आहे. यामध्ये मी कुठलंही कांदा घातलेला नाही, टोमॅटो घातलेला नाही, लसूण जो आहे तो अर्धवट दुखावलेला आहे आणि थोडंसं तेल वतून जिरं मोहरीची फोडणी घालून त्याच्यामध्ये मी लसूण जो आहे तो भाजून घेतलेला आहे. ह्या भाजीला जेवढा जास्त लसूण तेवढी जास्त चव येते. बाकी याच्यामध्ये मी आलंसुद्धा घातलेलं नाही आहे. थोडासा कढीपत्ता जो आहे तो ऑप्शनल आहे, घालू वाटलं तर घालू शकता, नसेल तर राहू दे.
चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग. माझा जो घरचा मसाला, मी घरी मसाला जो आहे तो साठवणीचा बनवलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, म्हणजे कळेल की तुम्ही असा एखाद्या चमच्याभर मसाला टाकला तर इतर कुठलेही मसाले टाकण्याची गरज नाही. चवीनुसार टाकलेलं आहे आपलं काळं तिखट, थोडंसं पाणी घातलेलं आहे, याला उकळी येऊ देणार आहे. दही थोडंसं विरजणाला जे दही होतं ना ते मी काढून घेतलं आणि हे जे दही आहे ना हे जास्त आंबट होतं म्हणून मी कमी प्रमाणात घेतलं आहे. तुमचं आंबट नसेल तर थोडंसं प्रमाण जे आहे ते वाढवा आणि याला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक करून मग दही जे आहे ना आपल्याला फेटून यामध्ये ॲड करायचं आहे. आता लगेचच याच्यामध्ये आपण जो भाजून घेतलेला सोयाबीन आहे, सोयाबीनची वडी वगैरे म्हणलं जातं, कोण याला माळकरी मटणसुद्धा म्हणलं जातं. गावाकडे जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्या लोकांसाठी स्पेशली हे अगदी आठवड्यातून 2 वेळा तरी बनवलं जातं. माझ्या बाबाला सगळ्यात जास्त आवडतं ते हे आवडतं. बाजारामध्ये इतर काय आणो न आणो पण हे पॅकेट जे असतं ते प्रत्येक आठवड्याच्या बाजारामध्ये पाव किलोचं पॅकेट असतं, म्हणजे तुम्ही विचार करू शकता ते किती खातात. सोबतच मी बनवून घेतलेलं आहे वरण. वरणाला साधी सिंपल फोडणी देऊन यामध्ये हिंग मात्र जरूर घालायचा. वरणामध्ये काय भानगड काय माहीत, मी अनुभव घेतला आहे विदाऊट हिंग आणि हिंग टाकून दोन्हीची पण टेस्ट जी आहे ती फरक आहे. हिंगाच्या वरणाची टेस्टच छान आहे. भाजी झाली, आमटी झाली, बाकी मग चपात्या भात वगैरे झालेला होता. मुलं गेली ज्यांच्या त्यांच्या ह्याला आणि मी तुमच्या दादाकडून वरचं थोडंसं क्लीन करून घेत आहे. जायच्या आधी म्हणलं माझा इथं हात पोचत नाही, मला आता हे कपाट वगैरे आवरायचं होतं, पण या दिवशी काही माझा इथं हात लागला नाही कपाटाला, त्याने मात्र वरचं जे होतं ते आवरून दिलं.
तर चला गेली जिकडं तिकडं सगळी. तुमचे दादा पण निघत आहेत. टायमिंग किती झाले? 9 वाजलेले आहेत. वरचं बंद पडकं घड्याळ काढणार का नाही कधी? अगदी 2 मिनिटाचं काम आहे. मी काढून टाकून देऊ? मी टाकूनच देणार.
टाकून दे तुझ्या बाण काय तुम्ही.
तुम्ही असंच म्हणून आहे ना, ते आधीचं पण एक आधीच्या घरातलं घड्याळ ठेवलेवर टेरेसला का आता ते काढून मी त्यात फ्रेम लावणार, हे लावणार, मी वेस्टेजमधून काहीतरी करणार. ते अजून ते भंगार धूळ खात पडले, माझ्यामध्ये 2 दांडकी तुटून पण गेले असतील. आता हे जे आहे हे पण वरचं काढे नाही, आज मीच काढणार आहे. आता शिडी काढलेली आहे.
देवपूजा जी आहे ती केली आणि फुलं तोडण्यासाठी आली. ही फुलं अजून प्रॉपर अशी पूर्ण मोकळी झालेली नाही आहेत. तोंडं बघू शकता, अजून एक तासाभरानं पूर्ण होतात. पण इटुकलं पिटुकलं जे झाड आहे त्याला कळ्या आणि फुलं बघू शकता.
आले थांब.
सिंधू जी आहे ना ती आता उडायला शिकलेली आहे. ते एक पिल्लं होतं बघा, हे पूर्ण प्रॉपर कबूतर आहे. मला कमेंट भरपूर आल्या, अशा पण आल्या की ताई ते जे आहे ते पक्षी आपल्या घरात घ्यायचा नसतो किंवा त्याला येऊ दिलं जात नसतं, त्याला वल्ला म्हणतात बघा. आणि हा व्हिडिओ जेव्हा आईनं बघितला, जो पक्षी आणलेला, आणि तिला पण ते वाटलं, बाबांनी पण बघितलं ते वल्ला आहे. मला फोन करून एवढा जाळ दूर म्हणतात ना की खूप म्हणजे अपशकून असतो तो पक्षी, कशाला तुम्ही घरात घेतलाय, बाहेर ठेवा, बाहेर तुम्हाला काय जेवण खाणं त्याचं बघा, सांभाळा, खरं घरात घेऊ नये. बाबा म्हणायला लागले की असं म्हणणं आहे की वल्ला ज्या वेळेला घरात येतो ना तर त्यावेळेला 3 महिने घर सोडून जावं लागतं. पूर्वज सांगायचे, पूर्वीच्या गोष्टी आहेत, तुम्ही ऐकत नाही, आताची पिढी असं तसं भरपूर बोलण्यात आलं आणि ओरडण्यात पण आलं की तुम्ही कुठल्याही गोष्टी विचारपूर्वक करत नाही. आणि तशाच 2-3 कमेंटसुद्धा आपल्या ताईने मला केलं की अगं ताई तो पक्षी घरात घ्यायचा नसतो. मग तुम्हाला सांगू ते कबूतर आहे. शेरूसाठी जेव्हा मी डॉक्टर बोलवले होते इंजेक्शन देण्यासाठी, मी त्यांना सांगितलं असं असं स्टोरी आहे, घरातले असे म्हणतात तसे म्हणतात, आम्ही तर कुठली गोष्ट न ऐकता आमचं आम्ही ठेवून घेतलेलं आहे. त्यावेळी डॉक्टर म्हणले की ते कबुतराचं पिल्लू आहे, छोटं आहे, अजून ते उडत नाही, त्यामुळे ते होल्ल्यासारखं दिसतं. पहिली गोष्ट एक सांगते, आमचे विचार सांगते. आता माझ्या आईवडिलांचे विचार ते आमच्या काळजीपोटी सगळ्या ह्याच्यापोटी सांगतात, बोलतात. आणि जुन्या लोकांच्या कुठल्याच गोष्टीला मी नाकारत नाही ना ते चुकीचं म्हणत नाही. मला माहीत आहे चांगलं, कारण आपण आताची जनरेशन जी आहे ना ते आपण थोडंसं सायन्सच्या दृष्टिकोनातून विचार करतो. आणि पूर्वीचे लोकं जे होते ना त्यांचं एक वेगळंच होतं. आताचे जे सायन्स आहे ना ते पूर्वीच्या लोकांचं अध्यात्म आहे. अध्यात्मामध्ये जे आहे ते सायन्स सांगते, वेगळं काहीच नाही. त्यामुळे त्यांच्या विचारांचा मी कायम म्हणजे रिस्पेक्टच करते, कारण एकदा दोनदा मला अनुभव पण आलेले आहेत. आई आजीचे काही विचार त्याला डावलून मी माझ्या हिशोबाने केल्यानंतर बरेच फटके पण मी बघितलेत. लांब कशाला, ज्यावेळेला आमचा ॲक्सिडेंट झाला होता त्याच वेळची गोष्ट आहे की आई मला सांगत होती, अगं उजवा पाय टाकून बाहेर पड. मी म्हणायचे उजवण डावं कुठं करत बसलेले आहे. त्यावेळेचा जो अनुभव होता त्यावेळेला बऱ्याच ताईंनी सांगितले की थोडंसं आईचं पण ऐकत जा. पण पहिली गोष्ट तो हल्ला नाही, टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट अशी आहे की आमचं असं म्हणणं आहे की बघा त्याच्या जीवापोटी, त्याच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी ते अरुण आणलेलं आहे, भले त्यावेळेला हल्ला असू दे नाही काहीही असू दे. मला वाटतं की त्या परमेश्वराला पण कुठंतरी कळतं की दया माया जी आहे त्या गोष्टीतून आम्ही ते केलेलं होतं, त्यामुळे त्याचे इफेक्ट कधीच वाईट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बघा कुठल्याही जीवाला तो शकून आहे, शुभ आहे, अशुभ आहे हे गोष्ट न बघता त्यावेळेचं आपलं कर्तव्य काय आहे तर समोरच्या जीवाचं रक्षण करणं किंवा त्याला खाऊ घालणं, पिऊ घालणं, हे ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या आहेत. आणि त्याचा मला तरी वाटत नाही की भले शुभ असो अशुभ असो आपल्याला काही त्रास होईल, कारण आपली भावना चांगली आहे. आपण आपला होता होईल तेवढा समोरच्याला कुठेही इजा न पोचवणं, समोरच्याचं कुठेही न नुकसान करणं आणि समोरच्याला मग तो जीवजंतू असू दे, पक्षी असू दे किंवा काही असू दे, त्याचा आपण चांगला विचार करतोय ना तर आपल्या आयुष्यामध्ये भले शुभ अशुभ ते असू दे पण ते वाईट घडणार नाही, चांगलंच घडणार, असे आमचे विचार आहेत. आदल्या दिवशीच ना बेडशीट, उशींचे कवर, सोप्यांचे कवर हे सगळे मी धुवून क्लीन करून घेतलेले होते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग व्यवस्थित जेवढं आहे तेवढं सगळं पुन्हा अंथरून घेतलेलं आहे.
एक स्वच्छता जी असते ना, तो पॉईंट एक मनाचा पण असतो आणि एक पॉझिटिव्ह निगेटिव्हिटीचा पण असतो. जेवढी अस्वच्छता तेवढी निगेटिव्हिटी जास्त, जेवढी स्वच्छता तेवढी पॉझिटिव्हिटी जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं मनाचं समाधान. त्या मनाचं समाधान लाख रुपये दिले तरी मिळत नाही. आपल्या मनाला काय वाटतं, आपण त्यात आनंदी आहोत ना, बास झालं. बाकी तर काही बघायचं नाही. असो, आजचा दिवस अशा पद्धतीनं कामामध्ये गेला आहे. आणि हो, तुम्ही लाईक करायला विसरताय ताईनो, लाईक जरूर करा. पण हो, तुम्हाला आवडलं तरच लाईक करा, बाकी काही नाही आहे. तुमचं प्रेम जे आहे ते देता, असंच देत राहा. संध्याकाळी जवळजवळ 10 वाजलेले, उरलेले काम दादा करतात. मी व्हिडिओ सेंड करते. श्री स्वामी समर्थ.